सर्वसामान्य जनतेचे परखड न्यूज चॅनल जनकल्याण न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या दालनामध्ये महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेच्या वतीनं बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी राज्यातील सर्व ग्रामपंचायत कर्मचारी, त्याचप्रमाणे विविध संघटनेचे पदाधिकारी उपस्थित. कामगार सेनेचे राज्याध्यक्ष श्री विलासभाऊ कुमरवार यांनी नामदार जयकुमार गोरे यांना ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या विविध अडचणी व समस्या समजावून सांगितल्या. त्याचवेळी नामदार जयकुमार गोरे यांनी ग्रामपंचायत कर्मचारी समस्या ऐकून घेऊन लवकरच पुढील महिन्यामध्ये ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या हिताचे निर्णय घेणार असल्याचे त्यांनी राज्याचे अध्यक्ष विलास कुमरवार यांना सांगितले.
पाणी पुरवठा नगरपालिकेच्या कर्मचाऱ्याप्रमाणे करतो, वसुली नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे, सर्व जी कामं आहे गावात तो नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे करतो. आज ग्रामपंचायती 147 ग्रामपंचायती ह्या नगरपंचायती घोषित केल्या आणि त्यांना वेतन श्रेणी ग्रामपंचायतीवर त्यांना वेतन श्रेणी दिल्या जातं. मग आम्हाला का नाही, सारखी काम असताना सुद्धा? हा एक महत्वाचा मुद्दा होता. ते 4-5 समितीचा काय केलं ग्रामविकास विभागाने किंवा प्रशासनाने?
आता तुम्ही मला प्रश्न विचारायला आला का?
नाही, विचारायला नाही, विचारायला नाही सर, मी ते मांडत आहे ते की बा
नाही, प्रश्न सोडवायला आला का विचारायला?
सोडवायला.
हा, मग प्रश्न नका विचारू.
तर ते हा. तर ते तर त्या समिती.
आता काय पाहिजे त्याच्यावर चर्चा करा.